मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं प्रथम स्वागत आहे. असा चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जे शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे कार्वे या मैदानामध्ये. तर आज आपण पाहूया की कार्वे मैदानात कोणकोणती बैल आलेली आहेत. येनकेकरांचा सोन्या पण मैदानात दाखल झालेला आहे. आज अं, कुणासोबत नियोजन केले ते?
तुफान.
तुफान कुठला हो?
आपल्या मुंड्यातला.
होय, मैदान कसं आहे आज?
आज मैदान चांगला आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मल्हार पेटकरांचा वजीर पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासंग नियोजन आहे त्याचं?
वाघावचा राजा.
होय, वाघावकरांचा राजा. होय, शंभू ड्रायव्हरांचा.
शंभू ड्रायव्हर.
चांगलं कसं मैदान आहे आज?
आजचं मैदान चांगलं आहे.
चांगलं आहे ना? गाड्या की जमले ते?
मैदान चांगलं आहे, जमलं.
भरपूर गाड्या आल्या. शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. मित्रांनो, बुधकरांचा तुफान पण मैदानात दाखल झालेला आहे. आज कोणाचं नियोजन केले होते त्याचं?
शंभू ड्रायव्हर वाघाव यांचा डेप्युटी.
होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आगा शिवनगरचा बलमा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केले? त्यांनी केलंय का? शुभेच्छा तुम्हाला. आगा शिवनगरकराचा चंद्र पण मैदानात दाखल झालाय. आज अं, कसं मैदान कसं आहे हो?
मैदान एक नंबर.
एक नंबर आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आकाशिवकरांचा बनसी पण मैदानात दाखल झालाय, हर्षल पोळे यांचा. काळेकरांचा वादळ पण मैदानात दाखल झालाय. आज अं, कुणासोबत पायरा त्याचा?
आपल्या घरच आहे.
घरचंच आहे ना? मग चांगलं नियोजन केले याचा आहे ना?
घरचीच गाडी पळवायची.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कार्यकरांचा रॉकेट पण मैदानात दाखल झालाय. बाई, आज कसं नियोजन केलंय रॉकेटचं?
आपल्या गावातलाच आहे सोन्या साठ म्हणून.
होय.
होय, आर एस कम्युनिकेशन वाल्यांचा.
होय.
स्वप्नील.
की तो मैदान आहे त्याचं?
आता पहिलेच आहे.
पहिलेच आहे होय.
पहिलेच आहे, होय.
फक्त फेरा घरी दिली ती का?
फेर घरी दिले फक्त आपल्या.
होय, शुभेच्छा तुम्हाला. मग वासराचं नाव काय?
सरकार.
सरकार. कुठल्या गावचा हो सरकार? हा.
नांदगाव.
आज कोणासोबत नियोजन?
घरची गाडी.
घरचीच गाडी. कुठला बैल आहे त्याच्यासोबत?
राजा.
राजा. आयला घरचं नियोजन आज लय जणांनी केले. अं, कसं काय मग?
काय नाही, घरचीच गाडी असते दर मैदानाला.
मैदान. हम्म. होय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
कुठल्या गावचा बैल भैया?
करपेवाडी.
करपेवाडी. काय नाव आहे त्याचं?
हावटण.
हावटन. आज अं, कुणा संग आहे?
पायरा नाही हे झाले.
पायरा अजून फुटला नाही, म्हणजे दडून पायरा आहे आज बरं का तुमचा, पण चांगलाच असणार. शुभेच्छा तुम्हाला. भैया, वासराचं नाव काय? हा, होय, बिंबाड्या. आईला भारी नाव ठेवलं. कुठल्या गावचं आहे? होय, आज कसं नियोजन?
होय, बायाने केले होय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वेरवडेकरांचा मंड्या बावीसशे पण मैदानात दाखल झालाय आणि त्यांचाच हा सर्जा बावीसशे पण मैदानात दाखल झालाय. हे भाई, आज कसं नियोजन केलंय?
आज गणेश नियोजन केलंय सुट्टी मेकर.
होय, सुट्टी मेकरने नियोजन केलंय आज. आज कसं आहे मैदान, कसं आहे आज?
मैदान एक नंबर आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला मग. हा?
नमस्कार.
आज कसं नियोजन आहे?
आज नियोजन काय केलंय नियोजन अं, आपला बिशे किरण किरण बिशे केलंय नियोजन.
हा. हा होय, समालोचक.
समालोचक किरण बिशे यांनी नियोजन केलंय आज.
होय, मग नियोजन चांगलं असणार त्याचं.
हो. नियोजन चांगलं आहे आज त्यांचं.
मैदान कसं आहे आजचं?
मैदान चांगलं आहे आज.
होय,
मैदान बेस्ट मैदान भरलं.
फाट्या बिट्या
फाटे एक नंबर, पळायला रान चांगलं आणि मैदान मी चांगलं घेतलं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, शेरेकरांचा राजा पण मैदानात दाखल झालाय. आज अं, कसं काय नियोजन केलंय होते त्याचं? कोणा संग केलं?
घरचा साज आहे.
ह्याचं नाव काय? ह्याच्या बरोबर आहे होय?
हो,
हा, याला वासरू वार आहे बरं का, कलर एकदम त्याचा तांबूस आहे सर्जा. मग आज घरचा साज कसं नियोजन केलंय आज?
काय म्हणलं आज गा- एका धावणीवर जायचं गटून गाडी पळून म्हणून आणली.
हा, होय, फेरे बिरे आधी दिले ती का? दिले ती ना? मग कशी गाडी पळते?
गाडी पळते म्हणून आणली आज.
होय, तुम्हाला सगळ्यांनी शुभेच्छा बरं का.
Thank you thank you.
लय मोठी गँग आली बरं का, सगळी जवान मंडळ आहे. मित्रांनो, वेरवडेकरांचा मल्हार पण मैदानात दाखल झाला. आज कसं आहे मैदान?
आज मैदान चांगलं भरलंय.
होय, चांगलं आहे ना?
चांगलं आहे, चांगलं आहे मैदान.
आदतचं मैदान आहे.
आदतचं मैदान आहे. आज आहे पायरा पण चांगला केलाय.
होय
वाघीलचा चिमण्या बैल म्हणून आहे.
होय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कोरुळकरांचा राजा पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासंग नियोजन केले त्याचं?
नियोजन आज आज आहे वारुजीकरांचा मैद्या त्यांच्यावर.
हा, होय, कसं आज मैदान कसं आहे?
हो. मैदान आज अं, आदतचं मैदान आहे.
चांगलं आहे ना?
हो, चांगलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया, कुठल्या गावचं वासरू आहे?
वाठारचा.
वाटरचं आहे होय? काय नाव आहे त्याचं?
राजा.
राजा. आज कसं नियोजन?
नियोजन आहे चांगलं.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. दादा, बैलाचं नाव काय हो?
वाघीरकरांचा अभिमुख पटेल यांचा आणि बशीर पटेल यांचा चिमण्या.
होय, आज कोणाचं नियोजन केलंय त्याचं?
आहे तो कारव्याचा खोंड आहे आज.
होय, शुभेच्छा तुम्हाला. संभाबा काले यांचं सुंदर पण मैदानात दाखल झालेलं आहे. मित्रांनो, राजू शेठ वागरेकरांचा वजीर पण मैदानात दाखल झालाय. आज शेठ कोणासंग नियोजन आहे?
आज कारव्याचं आहे खोंड त्याच्याबरोबर.
होय, कसं नियोजन केलं आज?
केलं ते दुसरी खाते दिले आज नियोजन.
हा, मैदान कसं आहे आज?
चांगलं होईल माहिती.
चांगलं आहे ना फाट्या बिट्या?
चांगलं आहे. हो, फाटी एक नंबर आहे, त्यासाठी नियोजन केलंय, पाहण्यासारखी फाटी.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, वडगाव हवेलीकरांचा मोठा शायनर आणि गजा आज घरचा साज आहे. तर आज काय सांग चला, आज कसं नियोजन केलं? हा
नाही, आता गावचं मैदान आहे शेजारचं, त्यामुळे घरचीच गाडी पळवायची ठरवलं.
हा, शुभेच्छा तुम्हाला. मग हा
ओके, धन्यवाद.
औंढ नांदगावचा शंकर पण मैदानात आलाय मित्रांनो. आज कोणा संग बाबा नियोजन केलंय? आडोकानाचा खोंड आहे. शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठल्या गावानं आलाय?
ओगलेवाडी.
ओगलेवाडी. काय नाव बैलाचं?
विक्रम.
आज कोणासोबत नियोजन?
मल्हार.
मल्हार. कुठल्या गावचा?
गवारी.
होय, शुभेच्छा तुम्हाला. बाया कुठल्या गावानं आलाय?
साईड.
होय, वासराचं नाव काय? तांडव. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, उंबरजकरांचा राहुल पण मैदानात दाखल झालेला आहे आणि त्याच्या शेजारी सुंदर. आज कोणासोबत आहे नियोजन?
राहुल आणि सुंदर.
दोन्हीच घरचीच गाडी म्हणजे घरचा साज आहे.
हा, घरचीच गाडी पण. हा,
चांगलं नियोजन केले राव तुम्ही आज. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बाया कुठल्या गावचं वासर आहे?
कारभार.
कार्वे.
खरड कारभार.
आज कुणा संग नियोजन केलंय? शेटनी गेले काय घरच्यांनी?
हा,
बरं चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. झरेकरांचा घाट्या पण मैदानात दाखल झालाय. रेठरे बुद्रुककरांचा मदन पैलवानाचा सर्जा पण मैदानात दाखल. खडक वासलाकरांचा निशान पण मैदानात दाखल झालाय. अभयच्या बाहुल्या पण मैदानात दाखल झालेला आहे. वडकीकरांचा व्हाईट गोल्ड पक्षा पण मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, वारुंजीकरांचा चॉकलेट पण मैदानात दाखल झालाय. आज भैया बैला बरं आलाय तुम्ही?
हो.
कसा काय हो नाद?
धन्यवाद.
बैलगाडा नाद होय. मग आज कोणा संग आलाय? कोण कोण आलाय?
मी, माझा पप्पा, माझा काका आलो.
हा हा होय. मग मैदानावर कधी कधी येतो?
अं, सुट्ट्या असल्यावर येतो.
सुट्टी असल्या येतो होय. कितवीला येतो आता?
तिसरी.
तिसरीला. मग तरी काल यो नाद होय असला. मग काय दुसरे काय घरातली काय म्हणत नाही ती, कशाला येत दुसरे लागेल बिगेल कुठं काय होईल? हा
म्हणते ती की पण रविवारचीच पाठवते ती.
म्हणते ती, पण फक्त रविवारची पाठवते ती होय. काय बाकी शाळेत जावा मग परत.
कधी नाही पाठवत.
हा मग शाळेत हुशार आहेस का नाही? आहे होय. कितवीला? तिसरी आहे ना. मग आता एकच बैल आहे का किती बैल आहेत घरी?
दोन.
दोन आहेत ती होय.
हो.
मग ह्यो चॉकलेट मैदानात आला आणि दुसरा कुठला आहे?
दुसरा उभा तो पलीकडे.
पलीकडे होय.
लक्षा.
लक्षा. ह्यो लक्षा होय.
हिंदकेसरी लक्ष आहे होय? आता हिंदकेसरी तू म्हणतोस, पण हिंदकेसरी कसा काय असतो लक्ष?
कारण तो पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात ते लागले.
आयला पुसेगावच्या मैदानात लागलेला होय. मला का मोठा गुलाल झालाय म्हणजे तिथला आहे ना. मग तुला एवढं सगळं कसं कोणी सांगितलं, एवढं नॉलेज कोणी दिलं हिंदकेसरी बैल कसा होतो काय होतो? हा, कोणी सांगितलं एवढं? घरच्यांनी होय? तुला शुभेच्छा मैदानासाठी हा.